नमस्कार, Ekmat लाईव्ह न्यूज मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे. एसटी बस व मोटरसायकलची समोरासमोर धडक, मोटरसायकल स्वार जागीच ठार. आज दिनांक 5 जानेवारी 2025 रोजी सकाळी अंदाजे 9 ते 9:30 वाजताच्या दरम्यान pusad तालुक्यातील सांडवा येथे एसटी बस क्रमांक MH 40 N 9370 व मोटरसायकल यांच्यात समोरासमोर धडक होऊन विनायक पांडे वयवर्ष 65 राहणार सांडवा यांचा जागेवरच दुर्दैवी मृत्यू झाला. घटनेची माहिती कळताच संपूर्ण गावकरी त्या ठिकाणी येऊन विनायक पांडे यांना pusad येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये घेऊन गेले, परंतु त्यांचा घटनास्थळीच मृत्यू झालेला असल्याचे डॉक्टरांनी सांगितले. घटनेचा पुढील तपास ग्रामीण पोलीस स्टेशन करीत आहे. बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी Ekmat live Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.